भव्य झिम्मा फुगडी तसेच विविध स्पर्धेचं आयोजन. सालाबादप्रमाणे पोलीस मित्र असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज बळीराम मोरे तसेच डॉक्टर रजनीताई शिंदे महिला राज्याध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली इचलकरंजी महिला पदाधिकारी आयोजित भव्य झिम्मा फुगडी स्पर्धेचं रविवारी दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जाधव कार्यालय एस टी आगारजवळ शहापूर रोड इचलकरंजी येथे सुरेख पद्धतीनं आयोजित केला आहे. वेळ दुपारी तीन ते सायंकाळी सात वाजेपर्यंत आहे. या स्पर्धेचा आकर्षक म्हणजे बक्षीस विविध स्पर्धेसाठी ठेवलं आहे. महिलांसाठी झिम्मा फुगडीचा आकर्षक बक्षीस प्रथम क्रमांक पाच हजार एक व सन्मानचिन्ह, द्वितीय क्रमांक तीन हजार एक व सन्मानचिन्ह, तृतीय क्रमांक दोन हजार एक व सन्मानचिन्ह, उत्तेजनार्थ सन्मानचिन्ह राहील. या महिलांच्या खेळाकरिता तसेच पारंपरिक वेशभूषा, उखाणे, प्रश्नमंजुषा स्पर्धेचं आयोजन केलं आहे. याकरिता या स्पर्धेच्या विजेत्यांना सन्मानचिन्ह देण्यात येईल. महत्त्वपूर्ण आकर्षक म्हणजे नवदुर्गा वेशभूषा स्पर्धेसाठी प्रवेश फी मात्र विनामूल्य आहे आणि नवदुर्गा वेशभूषा विजेत्यांना सन्मानचिन्ह देण्यात येणार आहे. तसेच महत्त्वपूर्ण बाब म्हणजे विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या नऊ महिलांचा नवदुर्गाचा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे. अशा नवदुर्गांचे वितरण सोहळ्याचे सुरेख पद्धतीनं आयोजन केलं आहे. तसेच पुरस्काराचे स्वरूप फेटा, शाल, सन्मानचिन्ह असं आहे. हळदी कुंकवासाठी येणाऱ्या असंख्य भगिनीस वाण भेट देण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी शोभा वाढवण्यासाठी स्पर्धकांनी वेळेत हजर राहण्यास पोलीस मित्र असोसिएशन महिला पदाधिकारी यांनी सांगितलं आहे. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.